नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, सध्या माणदेश न्यूजची टीम खरसुंडी पिलीवघाट या ठिकाणी असणाऱ्या महादेव मंदिरामधील गोशाळेमध्ये आहे. तुम्ही बघू शकत असाल, सध्या ह्या ज्या गायी आहेत त्यांची अवस्था तुम्ही बघू शकत असाल. शासनाकडून कोणत्याही प्रकारचं गोवंश वाचावा म्हणून या ठिकाणच्या गोशाळेला अनुदान दिलं जात नाही. तर याच्यावरती आवाज उठवण्यासाठी व गोवंश वाचवण्यासाठी माणदेश न्यूजची टू टीम सोबत अ, या ठिकाणी अ, नितीन तुपेसुद्धा आमचे प्रतिनिधी आहेत आणि अ, राजकुमार सर आहेत, त्याच्यानंतर कीर्तने सर आहेत. तर अ, त्यांच्याकडूनच आपण माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही बघू शकत असाल या गायींची अवस्था कशी झालेली आहे. शासनानं या गोशाळेला लवकरात लवकर मदत करावी.
हे नक्कीच आमचे सर यासाठी आंदोलन घेतील किंवा यासाठी इशारा व्यक्त करतील.
थोडक्यात सांगायचं म्हणजे या गोष्टीला मी वाचा फोडल्याशिवाय गप्प बसणार नाही.
शेवट शेवटचं सांगा.
जिथं कमी तिथं आम्ही. आत्तापर्यंत माझी चोपन्न आंदोलनं यशस्वी झालेली आहेत. शासनानेही मला अति प्र चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलंच आहे. मी सहकार्य केलं म्हणणार नाही, परंतु मुक्या जनावरांचा शाप घेऊ नये आणि त्याचा आशीर्वाद घ्यावे एवढंच मी दोन शब्द सांगेन.
या गोशाळेबद्दल काही दोन म्हणणं व्यक्त करून सांगितलं आहे, तर या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
आता या गायींच्या बाबतीत जे काय बोललं गेलंय किंवा वास्तवता जी आहे ते नजरेसमोर आलेले आहे. आणि सध्याचं शासन हे गोशाळा जास्तीत जास्त चालवाव्यात अशी अट घालत असते. जे काही देवस्थानच्या ट्रस्ट वगैरे जे आहेत, सामुदायिक ट्रस्ट जे आहेत, त्यांना सुद्धा त्यांची एक अट असते की गोशाळा जास्तीत जास्त चालवावी म्हणून. आणि गोशाळेला अनुदान देण्याचं काम पण त्यांचं तातडीनं होत असते. फक्त इथं खरसुंडीमध्ये जे काही आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे की या गायी ज्या आहेत ह्या देवाला सोडल्या जात आहेत आणि अशा गायींना सांभाळण्यासाठी शासनाचं कुठलंही अनुदान नाही. आता हे एक गरीब कुटुंब आहे आणि त्यांनी स्वतःची पदरमोड करून त्या गायींचा चारा पाणी सगळं करतायत ते. तर माझी विनंती अशी राहील की शासनाने या गोशाळेची तातडीने दखल घेतली पाहिजे आणि त्यांना अनुदान तातडीने चालू करून त्या मुक्या जनावरांचा आशीर्वाद घ्यावा. लवकरात लवकर त्याची कारवाई व्हावी अशीच आमची इच्छा आहे सगळ्यांची.
महाराज अ, नमस्कार. माणदेशी न्यूजमध्ये आपलं प्रथमच सोबत स्वागत आहे. की आपण इथे तुमचं जी काही लोक आलेले आहेत त्याबद्दल अ, माहिती घेण्यासाठी, याबद्दल तुमचं काय मत?
वास्तविक मी वारंवार इथे येत असतो आणि स्टार्टला महाराजांना इथं दक्षिणा मिळत नव्हती, जमा होत नव्हती, लोक थांबत नव्हती, लोक घबराट निर्माण झालती, इथं महाराज एकटे कसे थांबतात.
हं.
महाराजांच्या तसे प्रसंग झाले, त्यांची गाडी चोरीला गेलती.
हं.
परत काही लोकांनी जसं तुकाराम महाराजाला त्रास दिला, मी नाव घेत नाही, काही लोकांनी अनेक वेळा त्रास देण्याचा प्रयत्न केला. आम्ही पोलीस स्टेशनला मी महाराजांच्यावर स्वतः गेलो होतो आणि अनेक ए पी I आले, त्यांना मी महाराजांना संरक्षण मिळावं म्हणून माझ्या लेखणीत अर्ज स्वतः केले. वास्तविक पाहता अध्यात्म मार्गातल्या व्यक्तीला सहानुभूतीची वागणे वागणूक मिळणं हे फार मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. त्यांना संताला प्रपंच नसतो. तुमच्या तुम्ही आम्ही त्यांना आशीर्वाद घेणं किंवा संत येती घरात तुझी दिवाळी दसरा अशा पद्धतीनं महाराजांचं कार्य अगदी कौतुकास्पद आणि प्रेरणा स्थान महाराज आहे ते. आद्या कोणी जरी भक्त गेलं तर त्याला चार चार गोष्टी अध्यात्मातल्या उदाहरणा उदाहरण रूपानं ते सांगत असतात की तुम्ही नामस्मरण करा, भक्ती करा, परमेश्वरवर विश्वास ठेवा. वारंवार त्यांचं सहजासहजी बोलण्यातून त्यांचे शब्द हे परिसासारखे असतात. त्यामुळे आम्हाला एक अनुभव आला की आम्ही तहसीलदार ज्या होत्या बाई बाई माने सॉरी ज्या तहसीलदार माने होत्या त्यांना सांगितलं, ज्यावेळेस आम्ही हे प्रकरण केलं अनुदानात त्यांचं महाराजांना दक्षिणा होत नाही ताई म्हणलं, त्यांच्याकडे काही कागदपत्र नाहीत म्हणलं, तर महाराजांच्याकडं अहो काय नाही तसं नाही चालत म्हणले, काहीतरी कागदपत्र द्या, महाराजांच्याकडे फाटकी जुळी आहे म्हणलं, तिथे बी दक्षिणा गोळा होत नाही. तर त्या मानेताईंनी आता त्या तहसीलदार म्हणून दहिवडला होत्या, बदली करून गेल्या, पण त्यांनी चांगली पुण्याई घेतलेली आहे आणि त्या बिचारीनं हे अनुदान चालू केलेलं आहे.
अ, निश्चितच आता तुमची इथं टीम आलेली आहे, तर अ, तुम्ही अ, कोणत्या माध्यमातून इथं पोचलेला आहे जरा आम्हाला निश्चित कळेल का?
कसं होतंय, अध्यात्म हा माझा आवडीचा विषय आहे आणि तीच ताकद माझ्या पाठीशी असल्यामुळं मी प्रचंड मोठी वादळासारखी कामं करत असतो. तसं म्हणा गेलं तर माझा चार वेळा ॲक्सिडेंट झाला, चार वेळा अटॅक झाले, अटॅक आले, परत कोरोनात बारा दिवस मी सातारला होतो. त्यातून भगवंतानंच मला वाचवलेला आहे, दुसरं कुणीही वाचवू शकत नाही. आपला श्वास त्या भगवंताच्या हातात आहे, म्हणून मी असं सांगेन सगळ्यांना,
निश्चितच आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे आता अ, विक्रांत कुठलं तुमचं आहे दल, हां, युव क्रांती दलातर्फे तुम्ही आज इथं आलेला आहे, तुमचं म्हणजे अ, जे काही अ, मान्यवर लोक घेऊन, तर अ, त्याबद्दल माहिती पाहिजे होती मला.
युवक क्रांती दल, ह्या महिला पहिल्यापासून आमच्या कुठल्याही आंदोलनात सहभागी असतात आणि जर एखाद्या अन्याय झाला तर पेटून उठतात.
हां. हं. हं. हं.
अशा या आमच्या सगळ्या रणरागिणी आहेत, झुंजार नेतृत्व असलेल्या सगळ्या आमच्या माता भगिनी आम्हाला यांची पहिल्यापासून साथ आहे आणि पुढेही अखंड कायम राहणारच आहे, त्यात काय वाद नाही.
Good morning.